तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pharma Boy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. मी जवळपासच्या एका हॉस्पिटलमध्ये ॲज अ फार्मासिस्ट म्हणून काम करतो. जो काही माझा एक्सपिरियन्स आहे तो इंटरनेटसोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे थोडंसं राजकारण आणि थोडंसं जो आहे तो इमोशनल काही गोष्टींविषयी. तर सर्वात आधी सुरू करूया थोड्याशा इमोशनल गोष्टी. तर आज काय झालं, एक पेशंट होता, तो होता वारकरी. आळंदीचं गाव पुण्यभूमी ठाव, त्यामुळे भरपूर जे आहे ते लांबून लांबून लोक इथे येतात. वारकरी जे आपला संप्रदाय आहे तेथील भरपूर सारे लोक लांबून लांबून माऊलींच्या दर्शनासाठी आळंदीला येत असतात. तर असाच एक वारकरी खूप लांबून जो आहे तो आलेला होता आळंदीमध्ये. <clears throat> दवाखान्यामध्ये तो जो आहे तो पेशंट दाखवायला गेला. खूप विकनेस त्याला फील होत होती, कारण तो खूप लांबून ट्रॅव्हलिंग वगैरे खूप दगदग झाली असेल, त्यामुळे तो आला होता. तर झालं असं, लिटरली त्याला चालवत पण नव्हतं आणि जे आहे ते खूप त्याला विकनेसपणा वगैरे होता. नॉर्मली त्याने डॉक्टरांना वगैरे दाखवलं, सर्व काही झालं. त्याला त्याला जे आहे ते ओ आर एस वगैरे दिलं होतं, पेन किलर्स वगैरे दिलं होतं, सर्व काही दिलेलं होतं. पण त्याचं म्हणणं होतं की त्याला सलाईन लावलं पाहिजे, कारण विकनेसपणा जास्त आहे. आता मे बी आता इथं काय कंडिशन आहे की डॉक्टरांना जोपर्यंत वाटत नाही की पेशंट पेशंटला ॲडमिट करणं गरजेचं आहे तोपर्यंत ते करत नाहीत. स्टार्टिंगला जे आहे ते काही ओ आर एस वगैरे जे ओव्हर the counter medicines आहेत ते देऊन पण जर फरक नाही पडला तर डॉक्टर ॲडमिट करतात. गोष्ट बरोबर आहे, कारण जर प्रत्येकाला जर ॲडमिट करत बसले तर ऑलरेडी आपल्या गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये जे आहेत ते तेवढ्या प्रमाणात बेड अवेलेबल नसतात, त्यामुळे प्रत्येकाला ॲडमिट करून घेणं शक्य होत नाही, बरोबर आहे. पण तो पेशंट देखील खूप वीक, म्हणजे त्याला एक- एकदम विकनेसपणा आला होता. पण तरीसुद्धा काय झालं, ओ पी डी जशी क्लोज झाली आणि हॉस्पिटलमध्ये काही फंक्शन असल्यामुळे काही नेते मंडळी ये येणार होती. तर ने नेते मंडळीबद्दल नंतर बोलूया. तर काय आलं, तो वारकरी जो होता तो बाहेर बसलेला होता आणि तिथे तिथेच एक आळंदीची जवळपासची आपली एक आजीबाई त्यांचे गुडघे वगैरे दाबून देत होती. तर झालं असं, त्याशी मी सहज बोलायला गेलो तर ते म्हटले की मी एवढ्या लांबून आलो आहे, मला विकनेस पण आहे, तरीसुद्धा हे जे डॉक्टर आहेत ते मला ॲडमिट करून घेत नाहीत वगैरे. तिथेच ते बाहेर जे ते झोपलेले होते. तर मला असं वाटतं की काही काही असे पेशंट आहेत की जे खूप रिअली आपल्या जर वाटत म्हणजे आता आपलं आता काय होतं की डॉक्टरांनी डॉक्टरांना जर वाटलं तरच ॲडमिट करतात, ठीक आहे. पण काही काही पेशंटला खूप गरज असूनही त्यांना जे आहे ते ॲडमिट केले जात नाही आणि काही काही बिना गरजेचे पण ॲडमिट होतात. त्यामुळे ही एक गोष्ट खूप कळाली की लिटरली काही काही केसमध्ये असं वाटतं की गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलच्या समोर जरी कुणी मरत जरी असेल ना तरी काही काही लोक किंवा काही काही डॉक्टर्स जे आहेत ना ते ॲडमिट करून घेत नाहीत. का तर बाबा आता इन केस की <clears throat> हॉस्पिटलसमोर कोणता एक माणूस मरायला लागलाय तरी सुद्धा काही काही लोक येत नाही तिथे. म्हणजे माणुसकी नावाचा काही प्रकारच नाहीये की एक माणूस समोर मरत जरी असेल तरी ते आतमध्ये ॲडमिट करणार नाही. का नाही करणार बाबा? त्या त्यासोबत कुणी रिस्पॉन्सिबिलिटी घेणारं कोणी नाही आहे वगैरे वगैरे खूप गोष्टी असतात. त्यामुळे ह्या एक गोष्टीचा एक्सपिरियन्स आला की गव्हर्नमेंट हॉस्पिटल समोर जर कोणी मरत जरी असेल तरी त्याला ते ॲडमिट करत नाही. का तर बाबा केस पेपर नाही काढला, तुझ्यासोबत कोणी नाही आहे रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला. त्यामुळे अशी खूप बिकट सिच्युएशन काय तर आपण त्याबद्दल करू शकत नाही आणि बोलू शकत नाही. त्यामुळे जस्ट एक एक्सपिरियन्स शेअर करायचा होता म्हणून सांगितलं. आणि अजून आता आपण दुसऱ्या गोष्टीबद्दल बोलूया, ते म्हणजे राजकारण. तर झालं असं, एक्स वाय झेड आमदार खासदार हॉस्पिटलला व्हिजिट करायला येणार होते, कार्यक्रम होता, मोठा कॅम्प ऑर्गनाईज केला होता. आणि त्या कॅम्पमुळे काय झालं, हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी आणि गर्दीमध्ये ते जे बाबा आहेत ते वारकरी आले होते. मग आता वारकरी मग आता गर्दीमुळं गर्दीमुळे काय आहे की ऑलरेडी खूप प्रेशर असतो आणि त्यातल्या त्यात हे म्हणतायत की आरडाओरडा करून ॲडमिट करा, ॲडमिट करा. त्यामुळे ती देखील कंडिशन झाली असेल, मान्य करतो. पण आज एक गोष्ट कळाली की जरी आमदार खासदार जर येत असतील तर एक्सपेन्सिव्ह मेडिसिन जे एकदम <clears throat> already चांगल्या प्रकारे स्टॉक करून ठेवले होते, जे नॉर्मली ओ पी डीला यूज होत नाहीत, ते पण मेडिसिन सगळे बाहेर आले का तेव्हा एक वारकरी आपले एक नेते मंडळी येणार आहे. तशा प्रकारची कंडिशन असते. जर जर कोणी मोठा नेता वगैरे आमदार खासदार जर हॉस्पिटलला व्हिजिटसाठी येणार असतील, प्रॉपर हॉस्पिटलची क्लिनिंग केली जाते. त्यानंतर काही मेडिसिनची एक्सपायरी वगैरे मुद्दामून त्याच दिवशी किंवा जर त्यांना कळालं येणार आहे, लगेच सगळे एकदम कान करतात, सावध होतात, सगळ्या गोष्टी जे आहेत ते लाईननी लावतात, कचरा वगैरेचं प्रॉपर मॅनेजमेंट करतात. त्यानंतर जे ज्या गोष्टी नॉर्मली होत नाहीत त्या गोष्टी होतात केव्हा की बाबा आमदार खासदार येणार आहे. म्हणजे माणसाच्या आयुष्याची किंमत पण त्याच्यावरून ठरवली जाते की तिथे आमदार खासदार कोणी येणार आहे किंवा नाही, तेव्हा प्रॉपर मॅनेजमेंट असते. पण जेव्हा नॉर्मली जर हॉस्पिटल चालू असेल तर तेव्हा प्रॉपर मॅनेजमेंट नसते असं मला वाटतं. त्यामुळे पर्सनली माझा असा एक्सपिरियन्स आहे की अशा गव्हर्नमेंटच्या जागेवर जोपर्यंत कोणता नेते मंडळी व्हिजिट करत नाही तोपर्यंत तरी जे आहे ते त्यांना पेशंटची काही काळजी नाही, असं माझं पर्सनल मत आहे. तुमचं काय ओपिनियन आहे, तुमचा कोणता एक्सपिरियन्स आहे, जरूर म्हणजे नक्कीच तुम्ही तो माझ्यासोबत शेअर करा. हिंदी चॅनलचा खूप मोठा इन्फ्लुएन्स डोक्यावर झाला. हिंदीसारखं बोलून बोलून कधी कधी हे मराठी बोलता बोलता पण फ्लोमध्ये हिंदी निघून जातं, तेवढं समजून घ्या. म्हणजे एक कळालं की राजकारणाचा किती मोठा इन्फ्लुएन्स आहे म्हणजे जर राजकारणी दवाखान्यात येणार असतील तरच दवाखाना क्लीन ठेवा, चांगली औषधं वाटा आणि नॉर्मली तुम्ही भिकाऱ्यागत जरी पेशंटला ट्रीट केलं तरी चालेल, असंच थोडक्यात आपण म्हणू शकतो. अशी सिच्युएशन आहे. मला वाटतं ही खूप चुकीची गोष्ट आहे. नॉर्मली देखील जे आपण औषधं देतो चांगल्या प्रकारे ती औषधं देणं गरजेचं आहे. आणि अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट की खूप साऱ्या हॉस्पिटलमध्ये कितीही डिमांड करून देखील प्रॉपर मेडिसिनचा सप्लाय होत नाही. पर्सनली आमच्या ज्या हॉस्पिटल आहे त्यामध्ये देखील काही ज्या important O T C medicines आहेत, such as paracetamol, cetirizine, then आपली ॲसिडिटीची वगैरे गोळी, त्यानंतर क्रीम्स वगैरे असतात, त्या नॉर्मली खूप जास्त ओ टी सीला जातात. त्यामुळे त्यांचा तरी supply at least proper time to time असायला हवा असं मला वाटतं, जे की होत नाही आहे. तर ही देखील मला वाटतं की थोडीशी फार त्रुटी काही गव्हर्नमेंटच्या या सेक्टरमध्ये आहेत. हेल्थकेअरमध्ये, हेल्थकेअरच्या बाबतीत तरी अशा गोष्टींवर लक्ष द्यायला हवं. एम ओ वगैरे कोणी असतील किंवा कोणी सुपेरियर जर तिथे ऑथॉरिटी असतील त्यांनी देखील नक्कीच या गोष्टींची जी आहे ती काळजी घेतली पाहिजे की प्रॉपर सगळे मेडिसिन्स आहे किंवा नाही, तरच हेल्थकेअर सिस्टम चांगली होईल असं पर्सनली मला वाटतं. तर बास आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. हा जो व्हिडिओ होता तो होता रिगार्डिंग थोडंफार इमोशनल आणि थोडंफार जे आहे ते राजकारणाविषयी. आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली तर राजकारणी जे आहे ते चांगला किंवा खराब नसतो, खराब असतं ते म्हणजे फक्त राजकारण. तर राजकारणामुळे हेल्थकेअर सिस्टमचं वाटोळं होऊ नये अशी अपेक्षा करतो. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. माझं नाव आहे Pharma Boy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. हा होता माझा एक्सपिरियन्स. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.